जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, गेला महिना दीड महिना आपण निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये होतो. <clears throat> खूप आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडल्या. आता वेध लागले आहेत ते येणाऱ्या 4 तारखेचे. सत्ता कोणाची येईल, कोणाची जाईल, इथं गल्लीपासून दिल्लीपर्यंत एकच चर्चा आहे. पण आपल्याला आज त्या मुद्द्याकडनं जाता थोडंसं आपल्या विभागातल्या, त्यातल्या त्यात महाराष्ट्रातल्या दुष्काळाकडे वळायचे. आणि या दुष्काळाची जर परिस्थिती पाहिली, याचा जर अभ्यास केला तर तसा मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी, उदाहरणार्थ धाराशिव ठिकाणी वादळी वाऱ्यासहित विजाच्या कडकडाटासहित पाऊस पडला, पण तेथील जनतेला पाणी मिळतंय का, तर नाही. मित्र हो, धाराशिवमध्ये आजच्या घडीला पाण्यासाठी वनवन भटकंती चालू आहे. लहान लहान लेकरं, वृद्ध माणसं सुद्धा 3-3 किलोमीटरच्या रांगा आणि पायपीट करत आहेत केवळ पिण्याच्या पाण्यासाठी. तसंच आणखी हिंगोलीमध्ये काही असं वेगळं आहे अशातला प्रश्न नाही. हिंगोलीमध्येही येलदरी धरणाने तळ गाठला आहे आणि हिंगोली जिल्ह्यात सुद्धा पपईच्या बागा, केळीच्या बागा लोकांना खदून काढाव्या लागत आहेत. कारण जेवढं होईल तेवढं विहिरीमधलं, विंधन विहिरीतलं पाणी वापरलं, पण आता त्याही पाण्याने तळ गाठला आणि कुठून टँकरद्वारे पाणी आणून त्याला द्यावं अशी परिस्थिती राहिलेली नाही. तसंच सोलापूरच्या उजनी धरणात सुद्धा -58.58% पाणीसाठा आहे. त्यामुळे सोलापूरचीही परिस्थिती अतिशय भीषण आहे. तर यावेळेस आत्ताच्या घडीला महाराष्ट्रात चालू असलेल्या टँकरची मी तुम्हाला काही आकडेवारी दाखवतो. त्यामध्ये संभाजीनगरला 698 टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जातो, तर जालन्यामध्ये 495 टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जात आहे. तर बीडला 434 टँकरद्वारे पाणीपुरवठा केला जातो आणि धाराशिवला 134 टँकरद्वारे. तर लातूरमध्ये 34 टँकर चालू आहेत, तर परभणीमध्ये 14 टँकर चालू आहेत आणि नांदेडला 21 टँकरद्वारे आणि हिंगोलीमध्ये 7 टँकरद्वारे जनतेला पिण्यासाठी पाणी उपलब्ध करून दिल्या जात आहे. ही झाली सरकारी आकडेवारी. एकूण 1837 टँकरद्वारे सरकार पाणी पुरवठा करत आहे. पण ग्राउंड लेवलवर जर पाहिलं तर हे 1837 म्हणजे नगण्य टँकर आहेत. वास्तविक पाहता एकट्या हिंगोली जिल्ह्यामध्ये 300 ते 400 टँकरद्वारे पाणी विकल्या जात आहे, जिथे 500 रुपयाची टाकी घेण्याकरता व्यक्तींना, प्रत्येक माणसाला 300 रुपये मापावे लागत आहेत. आणि जे काही सरकारी टँकरद्वारे पाणी येतं ते हिंगोली असो, धाराशिव असो, बीड असो, जालना असो किंवा संभाजीनगर असो, या ठिकाणी खेड्यामध्ये एखाद्या 70, 80, 100 फूट खोल विहिरीमध्ये ते पाणी टाकलं जातं आणि ते पाणी नंतर बाया बापड्याला किंवा वृद्धांना बकेटानं शेंदून पाणी वर घ्यावं लागतं. किंवा शहरी भागामध्ये ज्यावेळेस टँकर येतं त्यावेळेस आपापला पाईप घेऊन त्या टँकरच्या वर सोडून भयानक अशा रांगा लागत आहेत. वेळ प्रसंगी तिथे राडाही होत आहे, हाणामारीही होत आहे. ही आहे मराठवाड्यातील पाण्याच्या दुष्काळाची दाहकता. यासाठी चारा छावण्या हव्यात किंवा आणखीन काही करावं म्हणून आपल्या मुख्यमंत्र्याने निवडणूक आयोगाकडे एक मागणी केली, ती म्हणजे आचारसंहिता हटवण्याची. कदाचित त्यावर आज उद्या निर्णय होईलही, पण त्यांनी यासाठी एक आढावा बैठक घेतली आणि या आढावा बैठकीमध्ये सर्व जिल्ह्याच्या पालकमंत्र्याला बोलावलं होतं. त्यामध्ये गुलाबराव पाटील, तानाजी सावंत आणि महाजन असे पालकमंत्री हजर राहिले. पण आपल्या मराठवाड्यातले लाडके पालकमंत्री जे की संभाजीनगरचे आहेत ते संदीपान भुमरे यांना विचारलं असता तुम्ही का आला नाहीत, त्यांनी प्रकृतीचं कारण दिलं. ठीक आहे, प्रकृती खराब झाली असेल, निवडणुकीमध्ये दगदग झाली असेल, मान्य करूया. पण दुसरे पालकमंत्री आपल्या हिंगोली जिल्ह्याचे अतिशय लाडके पालकमंत्री अब्दुल सत्तार यांच्याशी संपर्क केला असता मीडियाने ज्यावेळेस याची माहिती घेतली त्यावेळेस असं समजलं की हे परदेशामध्ये व्यस्त आहेत.
आणि त्यानंतरचे पालकमंत्रीचा नंबर येतो धनंजय मुंडे. यांच्याशी मीडियाने संपर्क साधला असता शे पालकमंत्री परदेशात जाण्याच्या तयारीसाठी किंवा जायच्या तयारीत आहेत, शी आहे इथल्या पालकमंत्र्यांची व्यथा. कारण महाराष्ट्रात मराठवाड्याला दुष्काळाच्या झळा आणि पालकमंत्र्याला परदेशवारीचा लळा या उक्तीप्रमाणे इथे सारं काही घडत आहे. या हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव, लातूर, जालना या सर्व भागामध्ये आज शेतकरी 50,000चा बैल 12,000 रुपयाला मातीमोल किमतीत विकत आहेत. कुठेही चारा छावण्या सुरू झालेल्या नाहीत किंवा पाण्याचा प्रश्न मिटवलेला नाही. तसंच जे लेकरं उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये घरी थांबावीत, आबालवृद्धांनी सावलीत थांबावं, यांना पाण्यासाठी 3-3 किलोमीटरची पायवाट करावी लागते. तेव्हा आपण निवडून दिलेलं सरकार आपल्या किती कामी येतं आणि मतदानाच्या वेळेस कसे आपले उंबरठे झिजवतं आणि मतदान संपल्याबरोबर तुमचं आमचं काय नातं याच्या पलीकडं ते काहीही आपल्याला सहकार्य करीत नाहीत. यावर तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला कळवा व सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतर पुढची घडामोड पुढच्या व्हिडिओत.